Friends, Bhartee Patil चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर तीच तीच वाटाण्याची भाजी खाऊन आपल्याला कंटाळा आला असेल तर चला मग आज आपण नवीन रेसिपी बनवू. तर त्यासाठी मी अर्धा किलो vatana घेतलेला आहे, सोललेला हिरवा vatana, आणि पाव किलो बटाटा घेतलेला आहे. बटाट्यांचे पण साल काढून घ्यायचे आणि नंतर मग व्यवस्थित 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आणि मग कुकरमध्ये आपल्याला ते उकडायला टाकायचे. त्याच्यात 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे मी, 1 ग्लास पाणी भरपूर होऊन जातं. 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आणि कुकरला झाकण लावून कमीत कमी गॅसवर आपल्याला त्याच्या 3 शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहे. आणि नंतर मग कुकर पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. 3 शिट्ट्या झाल्या की कुकर थंड होऊ द्यायचा आहे. तोपर्यंत आपण मसाला तयार करू. त्यासाठी ना हिरव्या मिरच्या घेतल्या 4 ते 5, नंतर मग लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या आणि अद्रकचा 1 इंचचा तुकडा घेतलेला आहे. तर हे मिक्सरच्या भांड्यात आपल्याला त्याची एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. आता आपला हा vatana बटाटा उकडून झालेला आहे, मग तो थंड होऊन झालेला आहे. मग आता आपण त्याच्या कुकरमधून काढून घेऊ. तर एक गाळणी घ्यायची, त्याच्याखाली एक भांडं ठेवायचं आहे आणि vatana आणि बटाटा हा आपल्याला त्याच्यात ओतून घ्यायचा आहे. आणि मग जे त्याचं पाणी उरेल ते खाली एका भांड्यात गाळले जाईल ते, आणि जे पाणी उरणार आहे तर ते आपल्याला चटणीला वापरणार आहे आपण. तर मग आता हे vatana आणि बटाटा एकदम सॉफ्ट असा शिजून झालेला आहे, तो थंड होऊ द्यायचा आहे. आता फोडणी द्यायची आपल्याला. कुकरमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यात अर्धा चमचे जिरे टाकून घ्यायचे. तेल तापलं का मग त्याच्यात जिरे टाकून घ्यायचे, जिरे चांगले तडतडू द्यायचे आणि नंतर मग त्याच्यात आपल्याला हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची, जी आपण तयार केलेली हिरवी मिरची लसूण अद्रकची ती पेस्ट टाकून घ्यायची आणि 1 मिनटं आपल्याला चांगली परतून घ्यायची ती पेस्ट. चांगली ब्राऊन होईपर्यंत अशी परतवायची ती पेस्ट. जास्तही ब्राऊन होऊ द्यायची नाही, फक्त कलर चेंज, त्याचा कच्चापणा जाईल अशा हिशोबाने आपल्याला परतून घ्यायची. आता हे आपलं परतून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशी मस्त परतून झालेले आहे. गॅस कमीच ठेवायचा ही भाजी करताना. आणि नंतर मग आपल्याला त्याच्यात बडीशोप टाकायचे, 1 चमच्याभर बडीशोप टाकायचे. बडीशोपमुळे तुम्ही जी भाजी बनवणार आहे त्याची चव एकदम छान येणार आहे. त्याच्याने मग ते बडीशोप 1 चमचा टाकायचे आणि नंतर थोडासा चुटकीभर हिंग टाकायचं आहे आपल्याला. आणि मग जे वाटाणे आणि बटाटा आपण उकडून ठेवलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि पूर्ण असं 1 मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. खालीवर करून मस्त व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे ते. आता हे पूर्ण असं मिक्स होत आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. 1 मिनटं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. चांगलं परतून झालं का मग आपल्याला त्याच्यात 1 ते 1.5 चमचा बेसन पीठ टाकायचं आहे. कच्चंच बेसन पीठ असेल तेच टाकायचं आहे.
आणि पुन्हा आपल्याला ती भाजी आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची, म्हणजे जे आपण कच्चं बेसन पीठ टाकलेलं आहे तर ते बेसन पीठ चांगलं भाजले जाईल. आणि हळद टाकायची आपल्याला, पाव चमचा हळद टाकून घ्यायची, मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आणि मग नंतर आपल्याला ही भाजी पुन्हा आपल्याला परतवून घ्यायची चांगली, 1 ते 1.5 मिनटं 2 मिनटं असं परतून घ्यायची, म्हणजे जे आपण बेसन टाकलेलं आहे बेसन पीठ ते चांगलं आपल्याला परतवले जाईल. वाटलंच तुम्ही जर अगोदरही vatana टाकायच्या अगोदर पण तुम्ही बेसन पीठ टाकू शकता, म्हणजे ते चांगलं परतवले जाईल. आता हे परतून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. मग आता मॅशर घ्यायचं आहे किंवा एखाद्या चमच्याने तुम्ही असं पूर्ण हे बारीक करून घ्यायचं मॅशरने किंवा चमच्याने असं हे पूर्ण वाटाणे झाले, बटाटे झाले आपले मॅश करून घ्यायचे चांगले, म्हणजे त्याचा कुस करून घ्यायचे चांगले, जेवढे तुम्हाला बारीक करता येईल अशा हिशोबाने पूर्ण आपल्याला हे बारीक करून घ्यायचे. एकदम त्याची पेस्ट झाली पाहिजे तयार अशी, अशा हिशोबाने आपल्याला बारीक करून घ्यायचे. मग आता हे आपले बारीक झालेले तर त्याच्यात गठुळं राहायला नको अशा हिशोबाने आपल्याला हे बारीक करायचे. आणि पुन्हा आपल्याला खालीवर करून व्यवस्थित चमच्याने ती भाजी 1 मिनटं चांगली परतवायची, म्हणजे त्याच्यातला कच्चापणा निघून जाईल. आणि शक्यतो ही भाजी करताना तुम्ही जाडबुडाचंच भांडं घ्या, कारण बऱ्याच वेळेस काय होतं याची आपण पेस्ट बनवल्यावर भांड्याला खाली लागतं, मग आपली ती भाजी जळायला नको अशा हिशोबाने मग तुम्ही खालीवर कंटिन्यू करत राहायचं आहे. आणि जाड बुडाचं भांडं घेतलं म्हणजे जास्त तुमची भाजी डागणार नाही किंवा भांडंही जळणार नाही. मग आता थोडीशी आपण 1 चमच्याभर कसुरी मेथी घेतलेली आहे, ती चांगली कुस्करून घ्यायची आणि ती भाजी टाकून घ्यायची. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, मग स्किप करून जर बघितला तर मग बारीक बारीक ज्या रेसिपी असेल त्या तुम्ही मध्ये विसरून जाशाल, ज्या टिप्स असेल त्या. आणि तीळ टाकून घ्यायचे आपल्याला शेवटी. आता मग ही भाजी परतून झाल्यावर त्याच्यात आपल्याला तीळ टाकायची आणि पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचे. मग आता ही भाजी आपली रेडी झालेली आहे, एका ताटात काढून घ्यायची आणि पंख्याखाली थंड होऊ द्यायची. कमीत कमी 10 ते 15 मिनटं थंड होऊ द्यायची. मग आता ही बघू शकता तुम्ही, ही भाजी पूर्ण थंड झालेली आहे आणि पूर्ण असं एकदम मॅश केलेली, त्याचा पूर्ण असं चिकन असं गोळा तयार झालेला आहे. तर एकदम अशा पद्धतीने आपल्याला ती मॅश करून घ्यायची. आता ही भाजी थंड झालेली आहे आणि मी कणकेचा गोळा तयार करून घेतला, पीठ मळून घेतलेलं आहे. जशी आपण पोळींची कणिक मळतो अशा पद्धतीनेच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे चांगलं. आणि नंतर मग त्याच्यातला एक गोळा घेऊन अशा पद्धतीने आपल्याला त्याची पारी तयार करून घ्यायची पूर्ण. आता ही पारी आपली तयार झालेली तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशी मग अशी दाबून घ्यायची मध्ये हाताने आणि त्याच्यात जे आपण सारण तयार केलेलं आहे ते सारण भरून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने पूर्ण हे सारण भरून घ्यायचे आणि नंतर मग त्याची तशी त्या पारीने हे करून वर त्याचं तोंड बंद करायचं आहे आणि वरचं जे एक्स्ट्राचं पीठ निघेल ते काढून घ्यायचे. त्याच्यात थोडंसं कोरडं पीठही आपण टाकून घ्यायचं आहे. म्हणजे कोरडं पीठ टाकल्यामुळे आपण जी रेसिपी बनवणार आहोत ती एकदम छान होते, अशी व्यवस्थित बनते. तर अशा पद्धतीने त्याचं तोंड बंद करायचं आहे आणि वरचं एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं आहे त्याचं आणि पूर्ण असा हा गोल गोळा तयार करायचा आहे. आणि मग हा रेडी झाला का दाबून घ्यायचा आहे, असा प्रेस करून घ्यायचा आहे आणि नंतर मग त्याला कोरडं पीठ लावून आपल्याला याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर हा पराठा लाटताना असा सरळ सरळच लाटायचा आहे. ज्या पद्धतीने आपण पापड लाटतो त्याच पद्धतीने लाटायचे. कोणतीही पुरणपोळी असो किंवा पराठा तयार करत असाल तुम्ही तर पोळीसारखा तो लाटायचा नाही, कारण आपण पोळी कशी गोल गोल फिरवून लाटतो तर तशी लाटायची नाही, मग तुमचं सारण बाहेर येईल आणि पराठा फुटतो. तर शक्यतो पराठा लाटताना असा सरळ लाटा, म्हणजे तुमचं सारण सगळीकडे एकसारखं पसरतं आणि व्यवस्थित अशी तुमचा पराठा तयार होतो. तर तव्यावर तेल तूप थोडंसं टाकून घ्यायचं आहे, मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि पुन्हा जे ते तुम्हाला तेल तूप जे टाकायचं आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने व्यवस्थित असा हा पराठा आपल्याला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवर असा भाजून घ्यायचा आहे. आता एक साईडने आपला भाजून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. मग पुन्हा आपल्याला दोन्ही साईडने व्यवस्थित असा खरपूस भाजून घेऊ आपण हा पराठा. आणि तेल तूप टाकून जर भाजला तर मग त्याची चव पण एकदम छान येते मस्त. तुम्हाला जसे पाहिजे तशा हिशोबाने तुम्ही भाजू शकता. आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगला आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. आता बघू शकता तुम्ही पराठा असा मस्त फुगतोय आपला, टम्मपुरीसारखा असा फुगतोय आणि छान असा मस्त पराठा आपला हा तयार झालेला आहे. आता पूर्ण भाजून झालेला आहे. तर एका भांड्यात आपण तो पराठा काढून घेऊ छानपैकी. तसा गोल्डन ब्राऊन शक्यतो भाजून घ्यायचा आहे, जास्त जाळायचा नाही आहे. आता हा काढून घेऊ, आपला हा पराठा रेडी झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण हे सगळे पराठे तयार करून घेऊ. आता हे पराठे मी जे बनवलेले ते कमीत कमी 4 ते 5 माणसांसाठी नाश्त्याला किंवा तुम्ही जेवणासाठी म्हणूनही करू शकता. अशाच पद्धतीने सेम पहिल्याच पद्धतीने असं त्याच्यात सारण भरून घ्यायचं आहे पारीमध्ये, त्याचं तोंड बंद करायचं, त्यात थोडंसं कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे. कोरडं पीठ टाकल्यामुळे जो आपण पराठा बनवतो तो एकदम मस्त असा टम्म फुगतो छान पुरीसारखा आणि मस्त हा पराठा तयार होतो. साधं पुरणाची जी पोळी करता तुम्ही त्याच्यातही हेच टेक्निक वापरायचं आहे, म्हणजे त्याच्यामुळे तुमची पुरणपोळी अशी टम्म फुगते आणि जे पुरण आहे ते सगळं पोळीच्या तर असा हा आपला पराठा पूर्ण आपण लाटून घ्यायचा.
सारण आणि मस्त असं सगळीकडे पसरतं.
सेम जसा पहिल्या व्हिडिओत दाखवला आहे तशाच पद्धतीने आपला असं सरळ सरळ लाटून घ्यायचं आहे. अगोदर पूर्ण प्रेस करून दाबून सगळं सारण एकसारखं असं पसरवून घ्यायचं आहे आणि नंतर पूर्ण हा पराठा असा सरळ सरळ करून लाटून घ्यायचा. म्हणजे त्याच्याने काय होईल, तुमचं सारण सगळं कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत असं व्यवस्थित पसरेल आणि तुमचा पराठा एकदम छान होईल. पुरणपोळी करताना हीच टेक्निक वापरायची, म्हणजे असे मस्त तुमचे पराठे किंवा पुरणपोळी तयार होईल. मग दोन्ही साईडने आपल्याला हे खरपूस असे तेल किंवा तूप टाकून तुम्ही भाजून घ्यायचे. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि जर ही पराठ्याची रेसिपी आवडली असेल, वाटाणा बटाट्याचा पराठा, तर नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये कळवा का तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर हे अशा पद्धतीने आपले हे पराठे तयार झाले. तुम्ही करून बघा, 4 ते 5 माणसांसाठी हे पराठे आपले तयार होतात आणि चवीलाही छान लागतात. लहान मोठ्यांपासून हे पराठे सगळ्यांना आवडतात. तर बघू शकता तुम्ही, असं हे सारण आपलं कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत या पराठ्याचं सारण पोचलेलं आहे. असं मस्त हा पराठा खरपूस तयार झालेला आहे, चवीला पण एकदम छान झालेला आहे. आणि त्याच्यासोबत आपण ही हिरवी चटणी बनवलेली कोथिंबीर आणि खोबऱ्याची, तर त्याच्यात तुम्ही ते वाटाण्याचं पाणी टाकून ही चटणी तयार करू शकता. तर नक्की.